नमस्कार, IRA ARTS आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रांगोळी काढणार आहोत अर्थात आपल्या पुण्यनगरीच्या ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर इथे. आणि उद्या चतुर्थी, त्याचबरोबर शिवजन्मोत्सव सुद्धा आहे. त्यानिमित्ताने खरं तर आजची कलाकृती आपण करणार आहोत. व्हिडिओ आपण नक्कीच सुरू करूयात. उद्या म्हणजे अर्थात या दिवशी इथे प्रचंड मस्त गर्दी असते, बरंच काही आहे. अगदी थोडक्यात आपण व्हिडिओ सुरू करूयात. रंग पूर्ण इथे आपण ओपन करून ठेवलेले आहेत आणि इथे आपण मस्त अशा थोड्याशा रांगोळीच्या टूल्सच्या माध्यमातून आपण शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस असं इथे लिहिणार आहोत आपण. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ हा खूप छान नक्कीच वाटेल. दरवेळेस बऱ्याच वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी आपण इथे केलेल्या आहेत, पण आत्ता यावेळेस खूप साध्या आणि सिंपल फक्त अक्षरलेखनामध्ये आपण आजची रांगोळी पूर्ण करणार आहोत. आशा करत आहोत की ही रांगोळी तुम्ही पूर्ण नक्कीच बघाल आणि तुमचे बरेच कमेंटसुद्धा येतील, त्याचं कारण पुढे नक्कीच तुम्हाला कळेल. व्हिडिओ जर तुम्ही म्हणजे पहिल्यांदा चॅनल बघित असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर असा एक आपण इथे आकार घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मस्त असं ऑरेंज शेडमध्ये आपण लिहिणार, म्हणजे एक ऑरेंज शेड आणि रेड शेड असं काहीतरी मिक्स करून आपण एकंदरीत रांगोळी पूर्ण करणार आहोत. जाणीवपूर्वक आपण इथे खरं तर हिरवा रंग दिलेला आहे आणि याला दोन कारणं आहेत. अर्थात सुरुवातीच्या काळामध्ये जो काही एकंदरीत लोकं त्यावेळेस होती त्यावेळेस हिंदूंचं फारसं अस्तित्व किंवा कमी कमी होत चाललं होतं, बऱ्याचशा गोष्टी त्यावेळेस झाल्या होत्या आणि शिवाजी महाराज होते म्हणून बऱ्याचशा गोष्टी खरं तर आपल्यासाठी मिळाल्या. आणि महाराज नसते तर अर्थात हाच रंग प्रत्येकाच्या घरी असला असता कदाचित, असं म्हणायला हरकत नाही. यात हलकासा तर लाईट शेड आपण आतमध्ये करत आहोत. आशा करतो की रंगसंगती तुम्हाला खूप छान नक्कीच वाटली असेल. असंच एक कलर आपण थोडं ॲड करत आहोत आणि थोडासा ऑरेंज शेड हा मध्ये कुठेतरी येईल आणि मस्त मराठीमध्ये आपण शिवजन्मोत्सव असं लिहिणार आहोत.
नक्कीच खूप छान लेटरिंग तुम्हाला वाटलं असेल. मोबाईल जरा असा जुना झालेला आहे, त्याच्यामुळे जरा कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसत नाही. प्रत्यक्षामध्ये खूप छान नक्कीच कलर कॉम्बिनेशन इथं आहेत. लवकरच जरा वेगळ्या मोबाईल संदर्भातलं मी काम करत आहे, कदाचित तुम्हाला आणखी क्लिअरिटी नक्कीच लवकर लवकर मिळेल. हेच पूर्ण लेटरिंग वगैरे बाकीच्या गोष्टी आपण इंस्टाग्रामवर सुद्धा अपलोड केलेल्या आहेत, तिथेसुद्धा नक्कीच आपल्याला फॉलो करा. बऱ्याचशा गोष्टी तिथेसुद्धा आहेत, रोज काही ना काही तिथे पोस्ट आपण करायचा प्रयत्न करतोच. खाली एक छोटासा पाळणा इथे आपण काढला, तो दिसताना खूप छान दिसतोय. आणि म्हणजे पूर्ण व्हिडिओ घेणं खरंच शक्य होत नाही आणि एडिटिंगसाठी कोणी नसतं, मी एकटाच एडिटिंग करतो, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ह्या खूप जवळून दाखवणं शक्य होत नाही. याच्यावरती बऱ्याच गोष्टीचं काम नक्कीच सुरू आहे, पण अर्थात याला जर आपल्याला जास्त प्रसिद्धी मिळत असेल तर त्या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त वेळ देऊ शकतो किंवा आणखी काही वेगवेगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तुम्हाला नक्कीच आपले व्हिडिओ आवडत असतील तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी सबस्क्राईबसुद्धा केलेलं नाही.
कर्म आलेला मृत्यू हा
हे जरा टूलच्या माध्यमातून वेगळं आपण इथे टर्न्स दिले आहेत. I hope तुम्हाला खूप छान वाटेल. व्हिडिओ जरा ओपन ठेवू आपण आणि कदाचित जास्त वेळसुद्धा असेल.
काही जण असे असतात ते आमच्या हातात म्हटले शस्त्र द्या, आम्ही आमचा पराक्रम दाखवू. आज तुकाराम बीज आहे, त्यांनीच केलेलं एक वर्णन. ढाल तलवारी गुंतले एक म्हणे मी झुंजार लढू कैसा, लढाई ही सोपी नाही. एक वेळ म्हटले काही ज्ञान आहे, विज्ञान आहे, आरोग्य आहे, रूप संपत्ती,
बऱ्याच जणांनी स्टेटस ठेवा म्हणून आपण ही खूप साधी सिंपल रांगोळी इथे काढली. फक्त म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या क्रिएशनची सुरुवात करत फक्त एवढंसुद्धा ते करू शकतील.
हे तेवढं तपश्चर्येचं फलित सांगतं.
शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस असं फक्त जरी टाकू शकतील. अशाच काही संकल्पनांना आपण हे थोडासा वेगळा विचार करून इथे ही रांगोळी काढलेली आहे.
जो म्हटले त्या ठिकाणी मौनव्रत धारण करतो
कुठल्याही गोष्टीचं स्टार्टिंग मला वाटतं गणपती बाप्पा मोरया आपण म्हणतोच.
त्याच्या ठिकाणी सगळ्यांवरती शब्दा चालवण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं.
शिवाजी महाराजांनासुद्धा आपण तितकंसं आणखी वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपण विचार करू शकतो. काही वेगवेगळ्या गोष्टी आपण नक्कीच देऊ शकतो. मध्यंतरी मी मोडी लिपी हे शिकत होतो आणि मोडी लिपी शिकताना खूप वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोन आणि वेगळा विचार खरं तर माझ्या डोक्यामध्ये आला.
जो म्हटले नियमांचं पालन करतो त्याचं आयुष्य वृद्धिंगत होतं.
मराठीच्या जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या खरंच महाराजांमुळे आपल्याकडे आत्तापर्यंत पोचल्या आहेत.
जो म्हटले व्रताधिक दीक्षा घेतो
तर कदाचित महाराज महाराजांनी जर त्या गोष्टीचा विचार केला नसता तर आपल्यापर्यंत त्या गोष्टी नक्कीच पोहोचल्या नसतील किंवा पोहोचूच शकत नव्हत्या, अशा आपण असं सुद्धा आपण नक्कीच म्हणू शकतो.
त्याला सत्कुलामध्ये जन्म येतो. जो म्हटले हिंसा करत नाही त्याला सौंदर्याची प्राप्ती होते.
खरंच महाराजांसाठी वेगवेगळ्या गोष्टी आपण करणं खरंच गरजेचं आहे. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मराठी संदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण दर मंगळवारी किंवा दर बुधवारी आपण आपल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण यूट्यूबवरती मांडण्याचा एक प्रयत्न करत आहोत की मराठी ही गोष्टी आणखी वेगळ्या पद्धतीने समाजापुढे यावी.
असे अनेक प्रकारचे विशेष गुरुची सेवा त्यांनी विद्येची प्राप्ती, शाब्दाने कर्म केलं संततीची प्राप्ती, केवळ म्हटले गुणभक्षण करतो त्याला स्वर्गलोक मिळतो.
त्यासाठीच आपण दर मंगळवारी आणि इंस्टाग्रामवर सुद्धा दर मंगळवारी किंवा बुधवारी आपण काही इतर आपले व्ह्यूवर आहेत त्यांचं आपण त्यांचे नावं त्याच्यामध्ये आपण लिहित आहोत, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान वाटेल आणि कदाचित वेगळ्या माध्यमातून ते आपलं नाव एक डी पी ठेवतील किंवा एक असं काहीतरी ठेवतील.
असे अनेक लोक सांगत असतात.
कदाचित प्रत्येकाला असं वाटेल की नाही, माझंसुद्धा असं काहीतरी वेगवेगळ्या गोष्टींनी असणं अपेक्षित आहे.
केवळ म्हटले या सगळ्या गोष्टी मनुष्य प्राणी आचरणामध्ये आणत
I hope की की तुम्हाला खूप छान नक्कीच वाटलं असेल. वेगवेगळ्या गोष्टी आपण पुढे पुढे तुम्हाला नक्कीच सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मनुष्याच्या व्यतिरिक्त
व्हिडिओ हा पूर्ण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
जे जे प्राणी आहेत, जे जे जीव आहेत, ते त्या ठिकाणी आपला धर्म संरक्षण.
आणि खरंच फक्त शेवटी एवढंच म्हणू शकतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज जर नसते तर काहीच नसतं. महाराजांना मानाचा मुजरा. धन्यवाद.
आवश्यक.